चाळीसगाव-कन्नड रोडवर पहाटेच्या सुमारास डॉक्टर कुटुंबाला लुटले, सव्वा लाखाचा ऐवज लंपास. चाळीसगाव जी जळगाव पाचोरा येथील रहिवासी असलेले डॉक्टर योगेश नेताजी पाटील वय अडतीस आणि त्यांच्या कुटुंबियांना दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटेच्या सुमारास चाळीसगाव ते कन्नड रोडवर रांजणगाव फाट्याजवळ दरोड्याचा कटू अनुभव आला. अज्ञात सात ते आठ इसमांनी या कुटुंबाला मारहाण करून सोन्याचे दागिने, मोबाईल, लॅपटॉप आणि रोख रकमेसह सुमारे एक लाख वीस हजार रुपयांचा ऐवज जबरीने काढून घेतला. घटनेचा तपशील. डॉक्टर योगेश पाटील हे पत्नी, भाऊ, दाजी आणि ड्रायव्हरसह त्यांच्या सुझुकी बलेनो कारने क्र एम एच एक नऊ सी व्ही सहा चार आठ सहा पाचोरा येथून पुणे येथे वैद्यकीय तपासणीसाठी निघाले होते. पहाटे चार पूर्णांक पंधरा शतांश ते चार पूर्णांक वीस शतांश वाजेच्या सुमारास रांजणगाव फाट्याच्या पुढे नायरा पेट्रोल पंपाजवळ गाडीच्या खाली अवजड वस्तू आदळल्याचा जोरात आवाज आला. चालकाने गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. गाडीला काय लागले हे पाहण्यासाठी दाजी व ड्रायव्हर थोडे पाठीमागे गेले असता रोडच्या विरुद्ध बाजूने सात ते आठ इसम त्यांच्याकडे धावत आले. त्यातील काहींच्या हातात लाकडी काठ्या होत्या. दरोड्याचे स्वरूप. सर्व हल्लेखोरांनी काळ्या रंगाचा शर्ट पॅन्ट परिधान केला होता, तसेच चेहऱ्यावर काळे रुमाल बांधले होते. फक्त एकाने पांढरा शर्ट घातला होता. या दरोडेखोरांनी डॉक्टर योगेश पाटील आणि त्यांचे बंधू दिनेश पाटील यांना लाकडी काठीने मारहाण केली आणि काढ लवकर पैसे अशी धमकी दिली. लुटलेला ऐवज एकूण किंमत अंदाजे एक लाख वीस हजार. एक भरत पाटील दाजी, पाच ग्रॅम सोन्याची अंगठी, एक चांदीची अंगठी आणि रू एक हजार रोख. दोन डॉक्टर योगेश पाटील, आयफोन वजा तेरा, किंमत रू तीस हजार. तीन सौ नूतन पाटील पत्नी, चार ग्रॅम सोन्याचे कानातील दागिने, रू पाच हजार रोख आणि रेडमी कंपनीचा मोबाईल, किंमत रू पाच हजार. चार दिनेश पाटील भाऊ, रू तीन हजार रोख, डेल कंपनीचा लॅपटॉप, किंमत रू वीस हजार आणि one plus Nord C E mobile, किंमत रू दहा हजार. इतर घटनांचा संबंध. हल्लेखोरांनी ड्रायव्हर भूषण पाटील यांचा विवो कंपनीचा मोबाईल फोडून नुकसान केले आणि सर्वांना गाडी घेऊन निघून जाण्यास सांगितले. त्यानंतर कुटुंबियांनी तत्काळ डायल एकशे बारावर संपर्क साधून पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी उपस्थित असलेल्या एका प्रवाशाने सुरेश नागरगोजे रा. लातूर याच मार्गावर कन्नड घाटाजवळ त्यांच्या गाडीखाली लोखंडी जॅक लागल्याची आणि त्यानंतर त्यांच्यावरही सहा ते सात लोकांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची माहिती दिली. यावरून हल्लेखोरांनी गाडी थांबवण्यासाठी रस्त्यावर लोखंडी जॅक फेकला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. गुन्हा दाखल. या प्रकरणी डॉक्टर योगेश पाटील यांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात सात ते आठ इसमांविरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.